रात्री झोपताना उशीखाली ठेवा हे पैसा इतका येईल की मोजता येणार नाही. माता लक्ष्मी प्रसन्न होईल, आजारपण निघून जाईल. मित्रांनो, जर तुमचं नशीब तुम्हाला साथ देत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लोक वारंवार आजारी पडत असतील तर मित्रांनो या सर्व गोष्टींसाठी एक अतिशय साधा सोपा उपाय ज्याला आपण टोटका म्हणूया, हा टोटका आपण करू शकता. मित्रांनो, टोटका म्हणले की लोक घाबरतात. खरं तर टोटका हा शब्द घाबरण्यासारखा नाहीये. टोटका याचा अर्थ होतो की अतिशय साधा सोपा उपाय की जो कोणीही व्यक्ती करू शकतो आणि ज्याच्यासाठी कोणताही खर्च येत नाही. मित्रांनो, यासाठी आपण रात्री झोपताना केवळ एक 5 रुपयाचे जे नाणं आहे ते तुमच्या घरातील जी कमावता व्यक्ती आहे तिच्या शरीरावरून 7 वेळा फिरवायचं आहे. हे फिरवताना ते घड्याळाच्या दिशेने तुम्ही फिरवा आणि त्यानंतर हे 5 रुपयाचं नाणं त्या व्यक्तीच्या उशाखाली ठेवा. म्हणजे ती व्यक्ती जिथे झोपलेली आहे त्या व्यक्तीच्या उशीखाली हे नाणं ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर लक्षात घ्या, सूर्योदय होण्यापूर्वी आपण उठायचं आहे. सूर्य उगवण्यापूर्वी आणि ते जे 5 रुपयाचं नाणं आहे हे घरातील कोणत्याही व्यक्तीने घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर आणि स्मशानभूमीमध्ये हे नाणं फेकून द्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण स्मशानभूमीमध्ये प्रवेश करण्याची गरज नाही आणि नंतर तडक माघारी यायचं आहे आपल्या घरामध्ये आणि स्नान वगैरे कार्य आटोपायचं आहे, देवदर्शन वगैरे घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना एक विलायची आपल्या उशीखाली ठेवून त्या व्यक्तीने झोपायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर सूर्योदय होण्यापूर्वी उठायचं आहे आणि ही जी विलायची आहे ती व्यक्ती आपल्या घराबाहेर फेकून द्यायची आहे. ठीक आहे, फक्त घराबाहेर फेकून द्यायची आहे, आपल्या अंगणाच्या बाहेर. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय साधा सोपा उपाय आपण 7 दिवस रिपीट करायचा आहे. म्हणजे हे 5 रुपयांना आपण एकदाच फक्त फेकून देणार आहोत, मात्र विलायची 7 दिवस आपल्याला फेकून द्यायची आहे. तर हा झाला उपाय की ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा पैसा येत नाही, नशीब साथ देत नाही. मित्रांनो, तुमच्याकडे जर भरपूर पैसा आलेला असेल पण तुमचं आरोग्य जर चांगलं नसेल तर त्याचा काहीही फायदा होत नाही. कारण ज्याचं आरोग्य चांगलं नाही, ज्याची तब्येत चांगली नाही, तो माणूस कोणत्याही पैशाचा उपयोग घेऊ शकत नाही, त्याला कोणत्याही प्रकारचं सुख मिळत नाही. आणि म्हणून मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असतील, वारंवार आजारी पडत असतील, एखादा असा रोग झालाय की जो बराच होत नाहीये, तर मित्रांनो तुम्ही वैद्यकीय उपचार तर घ्याच, डॉक्टरांचा सल्ला घ्याच, औषधोपचार कराच, मात्र त्याचबरोबर हा जो उपाय मी या ठिकाणी सांगितलेला आहे हाच उपाय त्या आजारी व्यक्तीसाठी, त्या रोग्यासाठी सुद्धा तुम्ही अवलंबून पहा. हा उपाय करून पहा, त्या व्यक्तीची आत्मिक शक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो, तो धार्मिक उन्नती होते. आणि म्हणून मित्रांनो, जर तुमचं मन खंबीर असेल तर तुम्ही सुद्धा त्या आजारातून लवकर बरे होऊ शकता. आणि म्हणून हा उपाय त्या आजारी व्यक्तीसाठी सुद्धा करा. तुम्हाला दिसेल खूप लवकर त्या व्यक्ती त्या आजारातून बऱ्या होतात आणि जे वारंवार आजारी पडणे प्रमाण असतं ते सुद्धा कमी होतं. तर मित्रांनो, असा हा अतिशय साधा सोपा उपाय, हा टोटका नक्की करून पहा, आपल्याला सुद्धा फरक पडेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर युट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.